ma link di <coughs>

म्हणजे काय याच उत्तम उदाहरण संजय निरुपम जे माझी शिवसैनिक आहेत संपादक आहेत आणि उद्धव ठाकरेजींचे अतिशय जवळचे जुने सहकारी आहे म्हणजे मी मुंबईकर ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी तेव्हा मांडली त्याचे मूळ सूत्रधार हे आज संजय निरुपम होते म्हणजे मराठी बरोबर मुंबईकर म्हणून उत्तर भारतीय बिहारच्या समा, समा लोकांना पण जोडायचं ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी मांडलेली ती संजय निरुपमाच्या बरोबर त्याला आकार देतो आता ते संजय निरुपम जेव्हा उबाटाची लायकी काढतात ते तुमच्याकडे तेवीस माणसंही नाही काय पण त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये उभाटा एक पण सीट जिंकू शकत नाही महाराष्ट्रामध्ये असं जेव्हा ते सांगतात तेव्हा ते उद्धव ठाकरेची क्षमता चांगली ओळखून आहेत म्हणून सांगतात त्यांना सामन्यामधून काढण्याचा कारणीभूत कोण होता तर हा संजय राजाराम राव बाळासाहेबांचे कान भरले आणि काड्या लावण्याची जी जुनी सवय आहे त्याच्यातमुळे संजय रा संजय निरुपमाना सामना सोडावा लागला आणि आज तेच संजय निरुपम उद्धव ठाकरेची आणि संजय राजाराम रावची आणि उभाट्याची लायकी काढताय ते बघून निश्चित पद्धतीने समाधान होतोय म्हणजे सत्या पिक्चरचा तो डायलॉग आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे संजय निरुपामचे वक्तव्य आहे पण मी परत एकदा तुम्हाला सांगतो काल जसं मी म्हंटल म्हटलं होत की उभाट्याला काँग्रेस पक्ष श्रेष्ठी ही पाच पेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाही आहेत शेवटी नाक रगडत रगडत त्याला पाच जागेवरच होकार द्यायला लागेल पण मी कालची जे काय काँग्रेसची दिल्लीची बैठक झाली ताँग त्याच्यामध्ये जो प्रस्ताव काँग्रेसकडून मातोश्रीकडे आलेला आहे त्याबद्दल खरं म्हणलं तर संजय राजाराम राऊतनी आणि उद्धव ठाकरेनी खुलासा करायला हवा किंवा संजय राजाराम राऊतनी बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगावं की कालच्या काँग्रेसच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उबाट्याला काँग्रेस मे विलीन करतो उभाट्याला काँग्रेसला मध्ये विलीन करून टाका असा प्रस्ताव दिल्लीवरून मातोश्रीवर आला आहे की नाही ह्याच स्पष्टीकरण उद्धव ठाकरेनी आणि त्याच्या कामगारांनी महाराष्ट्राला द्यावं म्हणजे पाच सोळा उद्धव ठाकरेचे जे काही उमेदवार आहे ते हाताच्या पंजावरच लढवणार अशी शक्यता तयार झालेली आहे म्हणून त्याबद्दल संजय राजाराम राऊतनी स्पष्ट सांगावं तुम्हाला काँग्रेस दृष्टीकडून असा विलिनीकरणाचा करण्याचा प्रस्ताव आला आहे की नाही कारण तुम्हाला काय पाचच्या वरती जागा ते देत नाही तुम्ही प्रकाश आंबेडकरजी बद्दल कितीही प्रेम दाखवा पण हयात मध्ये झालेल्या हिंदी अलायन्सच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा जेव्हा विषय आला तेव्हा ह्याच संजय राजाराम राहत नाही तेव्हा विषय उठून सांगितलं की तो विषय प्रकाश आंबेडकरांचा जेव्हा विषय आला तेव्हा याच संजय राजाराम राहूत नाही तेव्हा विषय उठून सांगितलं की तो विषय एवढा काही महत्वाचा नाही त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू वाला नी, नी हे मला तिकडेच उपस्थित असलेल्या एका काँग्रेस आमदारांनी नेत्यांनी सांगितलेला आहे म्हणून एका बाजूला प्रकाश आंबेडकरांचे गोडवे घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूला इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये त्यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यांची इज्जत काढायची त्यांना धोरण या संजय राजाराम साहेब काड्या लावण्याच आज तेव्हा संजय निरुपणला काड्या लावून त्याला सामनातून बाहेर काढला आज तू तुमचीच ला दाखवण्यासाठी तर तोंड उघडताय म्हणून भारतीय जनता पक्ष एनडीए किंवा राम मंदिराचा कार्यक्रम हा भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे असा बोर संजय राऊत आणि की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेच नावच मिटून जाईल एवढं अशी परिस्थिती दोन हजार चोवीस ला दिसेल धन्यवाद राम मंदिर मुद्दा माझा असा आहे की मुळामध्ये हा कार्यक्रम तिकडच्या मंदिर समितीने ठरवलेला आहे मंदिर समिती ठरवणार कोणाला यायला पाहिजे कोणाला नाही यायला पाहिजे आता बीजेपीचा कार्यक्रम असता तर सोनिया गांधी मॅडमला कसं आमंत्रण दिलं खरगेंना कसं आमंत्रण दिलं तसंच उद्धव ठाकरे आणि पवार साहेबांना कसं आमंत्रण दिलं म्हणजे तुम्ही सातत्याने हिंदू समाजाची जी काय बदनामी करत बसलाय ते त्यांनी बंद करावं त्याचं काल जसं बोललो तुम्हाला रस्त्यावर फिरणं आवड होऊन नये अमोल कोले यांनी फडणवीस यांना टोला लावला आहे मी पुन्हा येणार असं म्हणत तर अडीच वर्षांनी यावं लागले आणि आले तर तेही अर्धे अर्ध या, यावं लागतं त्यांना पैसे घेऊन संभाजी महाराजांची भूमिका करणारे करणार आहे आदरणीय फडणवीस साहेबांवर बोलू नये तू पहिला शिरूर मतदारसंघामध्ये परत दोन हजार चोवीस ला खासदार म्हणून येणार आहेत का याची चिंता कर आणि मग फडणवीस साहेबांबद्दल बोलण्याची हिंमत कर अमोल पोले असंही म्हणतायत की मला वाघ खूप आवडतो पण तो वाघ जेव्हा जंगलात असतो तेव्हा तो जंगलाचा जंगला राजा वाटतो आणि संतशी मध्ये जेव्हा मास्टर इशाऱ्यावर कसर करतो तेव्हा काळजाला चरे पाडतो अजित पवारांना त्यांनी ना। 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 या कोल्हेच्या पुढे खासदार हा शब्द लागला आहे त्या आजितदा तू बोलत बसशील माझी खासदार हे लावण्याची वेळ अजून लवकर लवकर ये सगळं मिठाणा दागाव एवढंच त्याला सांगेल शरद पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपवर एक निशाणा साधला आहे महायुतीतील इतर पक्षांसाठी धोक्याची घंटा आहे भाजप सोबत असलेल्यांना संपवतो हो, शिवसेनेचं तेच झालं असं मला वाटतं त्या विषयाबद्दल आमचे पक्षाचे अन्य प्रवृत्ती बोलते तर जयंत पाटील आणि टीका केली की आता राम मंदिराचा विषय गाजवला जात आहे माझ्या मतदारसंघात मी आधीच राम मंदिर बांधलं आहे गोपीनाथ मुंडे साहेब आमच्याकडे आले होते तेव्हा म्हणाले होते की आम्ही राम मंदिराच्या बाता करतो तुम्ही प्रत्यक्षात राम मंदिर बांधले परत सांगतो या विषयाबद्दल आमचे पक्षाचे अन्य प्रवक्ते बोलतो सर गाव गावागावात राम मंदिराचा कार्यक्रम डीवर दाखवण्यात येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय त्यावर सुप्रिया सुळे असं म्हणतात की गावागावात अशा स्क्रीन लावणार तर याचा खर्च कोण करणार आणि कुठल्या याच्यात निधीताला हिंदू धर्मामध्ये आमच्या देवी देवतांचे कार्यक्रम लावण्यासाठीचा झालेला खर्च हा खर्च करणं हे आमच्यासाठी नशीबात नशीब असतं म्हणजे कुठेतरी आमच्या वर आई वडिलांची किंवा देवी देवतांची पुण्याही आहे म्हणून आम्हाला या खर्चा करण्याची संधी भेटते ते दाढी पुरवड्या लोकांना ते नाही करणार उशिरा ना कळेल आणि त्यापेक्षा असंही म्हणतात ते की जेवढ्या तळमळीने सुप्रिया ताई लव जिहादचे समर्थन करताय कधीतरी राम मंदिराचं समर्थन केलं ना तर आम्हालाही बरं वाटेल असंही म्हणाले की त्यापेक्षा ऑनलाईन मीटिंग घेऊन राज्यातले दुष्काळाचे प्रश्न सोडवावे तर ती श्री राम प्रभूंची मोठी सेवा होईल असं ह्या दुष्काळाचे प्रश्न सोडवावे शेतकऱ्याचे उद्धव तेव्हा असते आज अशी अवस्था झाली नसती दोन्ही पक्षाची साहेब आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा संदर्भात गुरुवारी वर्षावर एक बैठक झाली असं म्हटलं जातं त्यामध्ये मुख्यमंत्री होते उपमुख्यमंत्री होते आणि या संदर्भात भाजप म्हणून भाजप चोवीस शिंदेगड म्हणजे शिवसेना चौदा आणि अजित पवार गटाला दहा जागा सोडण्यासंदर्भात चर्चा झाली असं आहे जेव्हा आमचे जे वरिष्ठ जेव्हा बसतात ना तेव्हा आमच्यासारखे कार्यकर्ते त्याच्यावर बोलू नये मी त्या बैठकीमध्ये नव्हतो आणि मी राहण्याचं काय कारण पण नाही जे आमचे वरिष्ठांना योग्य वाटेल ते त्या बैठकीमध्ये ठरवतील आणि त्यानुसार आमच्या सारखे कार्यकर्ते काम करतील ठीक आहे